तरी शत्रू ते मित्र होती, व्याघ्र सर्प जवळी येती, परी न खाती सर्वथा, विष घेता होय अमृत, घात करिता होय हित. तुकाराम महाराज चरित्रामध्ये असं सांगलेलं आहे, आपलं जर चित्त शुद्ध जर असलं तर शत्रू असणारे सुद्धा मित्र होतात आणि सर्प आणि वाघ सुद्धा जवळ येतात, पण आपलं चित्त शुद्ध पाहिजे. आणि आपल्याला कोणी मारावं म्हणून बी आलं तर कोणी मारू शकणार नाही. वाघ आपल्याला खावं म्हणलं तरी खाऊ शकणार नाही. आपलं चित्त शुद्ध जर असलं तर माणूस तर गेलं, सर्प वाघ सुद्धा आपल्या जवळ प्रेमाने येतात आणि आपल्याला काहीच घात करू शकत नाहीत. जर भगवंताची कृपा असलं तर आपण विष घेतलं तर अमृत होऊ शकतंय. आणि जे कोणी आपल्याला घात करूत म्हटलं, कोणी आपल्याला मारूत म्हटलं, कोणी याचं नुकसान करूत म्हटलं तर नुकसान होणार नाही. फक्त फक्त एकच आहे की भगवंताची कृपा आपल्यावर पाहिजे म्हटलं. जगाचा विरोध झाला तरी चालतंय, जगाची नजर वाकडी झालं तरी चालतंय, पण एक भगवंताची नजर वाकडी झाली तर माणसाचं कधीही नुकसान, भगवंताचं जर कृपा असेल तर नुकसान कधीच होणार नाही. म्हणून एका ठिकाणी सांगितलेलं आहे, मी दृष्टी करीन वाकुडी तरी पाडीन ब्रह्मांडाची उतरंडी. म्हणून जग आपल्याला किती वाईट म्हटलं तर चालतंय, जगाची नजर किती वाकडी होईल तर चालतंय, पण तुकाराम महाराज चरित्रामध्ये सांगलंय की देवाची नजर वाकडी होऊ नये म्हणून सांगितलेलं आहे, आपलं चित्त शुद्ध ठेवा आणि आपलं चित्त शुद्ध राहिल्यानंतर भगवंताला आपल्याला यश देतो म्हणून सांगितलं.